खूप कसरत करत मित्रांनो आपण आलोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका किल्ल्यावर आणि सिंधुदुर्गचे हे जंगल आहे, जंगलाचा रोड तुम्ही पाहिलाच. आपण आलोय सावंतवाडीत. सावंतवाडीतून आपण निघालो बांद्याला आणि बांद्यावरून आपण पुढं आलो सरळ फुकेरीला चाललो आहे आणि इथं आपल्याला एक दुर्गम भागातील अतिशय सुंदर किल्ला पाहायचा आहे. गाया या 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 खतरनाक आणि घनदाट जंगल आहे आपल्याला मित्रांनो. तो किल्ला जायचं, त्या किल्ल्यावर जायचं आहे आपल्याला, तो किल्ला पाहायचा आहे आपल्याला. खूप उंच आहे यार. कोकणातलं हे सुंदर मंदिर. आपण आलोय डेगवेला आणि डेगवेवरून तांबोळी या गावाकडे आलोय आणि तांबोळी गावातील हे सुंदर मंदिर आहे. आपण आलोय असनिये गावात आणि इथून असनियेला अशी वाट जाते आणि इकडे एक वाट जाते वरती चढायला, ही जाते फुकेरीला. इथे एक परत फाटा येतोय, एक इकडे जातोय, एक इकडे जातोय. इकडे जातोय तो बांद्याला जातोय झोळंबे, मागून मी असनियेवरून आलोय आणि इकडे जातोय तो डाव्या हाताला फुकेरी. हे फाटे लक्षात ठेवा कारण की खूप कॉम्प्लिकेटेड रोड आहेत आणि लवकर लक्षात येत नाही, बाहेर आजूबाजूला कोण माणसं भेटत नाहीत. माझ्या दोन्ही बाजूला मस्त काजूच्या बागा आहेत. फायनली आपण गावात आलोय. गावाचं नाव आहे फुकेरी. गावात स्कूल आहे, मंदिर आहेत, आजूबाजूला हे बघू शकता तुम्ही, बरीच मंदिर आहेत. गावाच्या एंट्रन्सलाच स्कूल जे आहे, मंदिर आहे, त्याच्या शेजारून असा रस्ता वर गेला आहे. हा रस्ता गेला आहे हनुमंतगडला, तर आपण या रोडनी वर जायचं आहे. हाय नमस्कार मित्रांनो, आपण पोचलेलो आहे हनुमंतगडाच्या पार्किंगला हनुमंतगडाच्या पार्किंगवरून आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे. किल्ल्यावर येण्याकरता अगदी व्यवस्थित डांबरी रस्ता आहे, परंतु मोठ्या गाड्या येत नाहीत, छोट्या गाड्या येऊ शकतात. अगदी टेम्पो ट्रॅव्हलर देखील येऊ शकते, बस नाही आहे तिथं. फुकेरी गावापर्यंत येऊ शकते बस. फुकेरी गावातून साधारणतः 2 किलोमीटर अंतराचा हा घाट रस्ता आहे, खूप टफ आहे. आणि या घाट रस्त्याने वर आल्यानंतर इथं पार्किंगला गाडी थांबवायची आणि इथून आपण वर जायचं आहे. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. आज आपण आलेलो एका किल्ल्यावर आणि हा किल्ला खूप सुंदर आहे. बरेच दिवस ठरवलं होतं हा किल्ला पाहायचा, कारण काय झालं, खूप वर्षापूर्वी या भागात आलो होतो. एक ट्रेक केला होता पारगड ते फुकेरी. आता तो ट्रेक लक्षात पण नाही आहे, म्हणजे साधारणतः जवळजवळ एक 20 वर्ष झाले असतील. 20 वर्षानंतर या भागात आलो आहे, खूपच <laughs> खूपच टाईम झाला. आणि जसं तुम्हाला माहीत आहे की आपल्या महाराष्ट्रात बरेच असे किल्ले आहेत ज्यांची नावे सेम आहेत. असे 2-2 नावाचे, 3-3 नावाचे किल्ले आहेत. त्यामध्ये आहे भैरवगड आहे, भरतगड आहे, रामगड आहे, जयगड आहे, किंवा जसा हा किल्ला हनुमंतगड. तर हनुमंतगड निमगिरीजवळ एक आहे आणि इथं एक आहे. त्या आपल्या महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अगदी शेवटच्या भागातील किल्ला जो आहे तो हनुमंतगड आज आपण पाहायला आलेलो आहे. आणि हनुमंतगडाचा दरवाजा जो आहे तो इथं आहे, माझ्या मागे आहे. आणि आपण आत्ता पोचलोय किल्ल्यावर. किल्ल्यावर माझ्यासोबत कोण नाही आहे, मी एकटाच आहे. <laughs> मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही बाईक रायडिंग करता, ट्रॅव्हलिंग करता, तर हेल्मेट कंपल्सरी वापरा. कारण मी येताना 2-3 ॲक्सिडेंट असे बघितले की जिथं हेल्मेट होतं म्हणून तो मुलगा वाचला, अदरवाईज खूप रिस्क आहे. तर please wear helmet while you driving. असा जबरदस्त घनदाट जंगलात असलेला किल्ला आपण पाहायला आलो आहे. हनुमंतगड हा वनदुर्गापैकी एक मानला जातो, कारण की चारी बाजूनी घनदाट जंगल आहे किल्ल्याच्या. आंबोली त्या बाजूला आहे, या बाजूला आपण वर गेल्यानंतर आपल्याला दिसेल, या बाजूला पारगड आहे आणि हा गोव्याचा प्रदेश आहे, हा सावंतवाडीचा प्रदेश आहे. किल्ल्यावर सौर ऊर्जेचे खांब लावलेले आहेत, त्याच्यामुळे किल्ल्यावर लाईट आहे असं मला वाटतंय. हर हर महादेव. किल्ल्याच्या भागातलं बरंचसं जंगल तोडलंय असं जाणवतंय. मानवी वस्ती जशी जशी वाढत आहे तस तसं निसर्ग ओरबडून खातोय आपण. वाह, हा हा आहे हनुमंतगडचा दरवाजा आणि फायनली आपण दरवाजाजवळ पोहोचलोय. जय शिवराय.
शिवछत्रपतींचे किल्ले बघताना जो आनंद मिळतो ना तो अप्रतिम आहे, म्हणजे वर्णनच करता येणार नाही असं आहे. कारण की किल्ल्याचे हे दगड आहेत ना, हे दगड तुमच्याशी बोलू लागतात. मित्रांनो, आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या हनुमंतगडावर. हनुमंतगड हा किल्ला भक्कम आहे आणि वनदुर्गापैकी एक मानला जातो. तर हनुमंतगडाचा जो दुसरा दरवाजा आहे तो दुसरा दरवाजा आपण क्रॉस करतोय. दरवाजाचे बुरुज बघा कसे भक्कम आहेत. दरवाजाची बांधणी देखील खूप चांगली आहे, मजबूत बांधणी केलेली आहे. मजबूत बांधणीत बांधलेला हा दरवाजा खूप सुंदर दिसतो. इथं दोन्ही बाजूला पहारेकरांच्या देवड्या आहेत आणि हा महादरवाजानंतरचा मुख्य दरवाजा असावा, कारण की इथं आडण्याचे होल आहेत आणि खूप मजबूत दरवाजा आहे हा. जर तुम्ही दरवाजाचं स्ट्रक्चर पाहिलं किंवा बांधकामाची शैली पाहिली तर खूपच मजबूत आहे. आणि अजून देखील हे जे आहे ह्याला आर्च म्हटलं जातं, तर ही आर्च किती मजबूत आणि दगडात कोरलेली आहे बघा, पूर्णपणे दगडात आहे. आणि बांधकाम जे आहे ते भक्कम आहे, इंटरलॉकिंग सिस्टीम असणार आहे आतमध्ये, कारण त्याच्याशिवाय इतकं मजबूत भक्कम बांधकाम शिल्लक राहत नाही. वा, आतमध्ये काही अवशेष आहेत, इथं बुरुजाचे काही अवशेष आणि दरवाजाचं वा काय सुंदर कोरलंय ते. मी तुम्हाला जवळून दाखवतो. ही बहुधा दरवाजाची वरची पट्टिका असावी. असल्या सुंदर पद्धतीनं कोरलंय ते दगडात आणि अशा दोन पट्टिका आणि दरवाजाचे दगड इथं पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशा पद्धतीचा दरवाजा आहे. आणि दरवाजातून आत आलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरी आणि मेघडंबरीतील महाराजांची मूर्ती मला इथं पाहायला मिळाली. वाह, खूप सुंदर आहे किल्ला. परंतु सद्यस्थितीला आकाश ढगाळलंय, त्याच्यामुळं I don't know तुम्हाला किती क्लिअर दिसेल, पण मी मॅक्झिमम पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं तुम्हाला किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हा आहे तो चौकुळचा भाग. तो हा चौकुळ नंतर हा इसापूरचा भाग आहे. आणि हे जे पठार आहे हे पठारावरून म्हणजे ह्या किल्ल्याच्या बरोबर मागच्या बाजूला आपल्याला पारगड पाहायला मिळतो. मेघडंबरीतील ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अप्रतिम आहे. आणि इथं दोन छोट्या तोफेचे गाडे, तोफा लावलेले आहेत, खूप सुंदर दिसतात. हा किल्ला खूप प्राचीन आहे. किल्ल्याचे उल्लेख आहेत. किल्ल्याचं नाव आहे हनुमंतगड. ह्या किल्ल्याचे उल्लेख आपल्याला बऱ्याच ठिकाणी सापडतात. याच्यापैकी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला त्याच्यानंतर किल्ल्याची बरीच डागडुजी केली. प्रॉबेबली असा अंदाज येतो की किल्ल्याची जे बांधकाम आहे, जे दरवाजाचं आहे, ते महाराजांच्या कालखंडातच बांधलं गेलं असावं, कारण की त्याची पद्धत आहे बांधण्याची, भक्कमता ती फक्त महाराजांच्या काळातच होती. किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचं म्हटलं तर हा किल्ला प्राचीन आहे खूप आणि दमदार अशा पठारावर चारी बाजूनी एक जंगल आहे आणि त्या जंगलाच्या बरोबर मध्यभागी किल्ला आहे, जेणेकरून आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवता यावं अशा पद्धतीची बांधणी आहे किल्ल्याची. किल्ल्याचं जे हे बांधकाम दिसतं, जे आपण येताना पाहिलं की दरवाजाचं बांधकाम, हे प्रॉबेबली छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच असं बांधलं जायचं आणि मजबूती आणली जायची, कारण महाराजांची किल्ल्यांवर जी दृष्टी असायची ती खूप बारीक असायची की किल्ल्याचं संरक्षण कशा पद्धतीनं व्हायला पाहिजे हे महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने ओळखलं होतं. किल्ल्याचं महत्त्व त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं माहीत होतं. त्याच्यामुळे ही जी बांधणी केली ती प्रॉबब्ली महाराजांच्या काळातच झाली असावी असा अंदाज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोर्तुगीज जे होते गोव्याचे, ते पोर्तुगीज आणि करवीरकर छत्रपती यांच्या दोघांच्या बरोबर मध्यभागी हा किल्ला आहे. तर या दोघांपासून संरक्षण होण्याकरता सावंत जे होते, वाडीकर सावंत होते, त्या सावंतांनी किल्ल्याची जी डागडुजी किल्ल्यानी किल्ला बांधून घेतला अशी नोंद आढळते. तर अशा पद्धतीनं हा किल्ला बांधला गेला. किल्ल्यावर जी आत्ता डागडुजी चालू आहे आणि किल्ल्याचं संवर्धनाचं काम चालू आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. किल्ल्याचे पुरातन दगड आणि ऐतिहासिक दस्तावेज अजून थोडे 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 सापडत आहेत. याच्या व्यतिरिक्त किल्ल्यावर जी बांधकाम होती त्याच्यावर देखील काम चालू आहे, ती देखील नवीन नवीन प्रकाश झोतात येत आहेत, तर ती आपल्याला पाहायला मिळतीलच. किल्ला आपण एकदा पद्धतशीरपणे येऊन व्यवस्थित अगदी गावात राहून एकदा बघूया, कारण की किल्ला मी पूर्ण नाही फिरला, लाईट कमी आहे आणि दुसरी गोष्ट पावसाचा अंदाज आला आहे, त्याच्यामुळं किल्ल्यावर जर मी मागच्या बाजूला फिरायला गेलो तर डेफिनेटली मला वाटतंय की मी पावसात अडकेन. अजून मला कोल्हापूरला जायचं आहे, इथून साधारणतः 160-170 किलोमीटर असेल कोल्हापूर, तर तेवढा प्रवास करायचा आहे. तर म्हणलो बॉस आज थोडासा किल्ला बघून आपण निघूया, परत नेक्स्ट टाईम जर आलो तर किल्ल्यावर व्यवस्थित पावसात येऊन व्हिडिओ करू, कारण की हे जंगल अप्रतिम आहे आणि इथली दृश्य जी आहेत ती खूपच सुंदर आहेत आणि मला भयानक आवडला किल्ला, कारण की प्राचीन आणि दुर्गम भागातले किल्ले, जसा हा वनदुर्ग आहे तसाच आपला शिवगड आहे किंवा मोडागड आहे, हे वनदुर्ग दुर्लक्षित राहिलेले आहेत. नवख्या पर्यटकांकडून किंवा नवख्या दुर्गप्रेमींकडून हे किल्ले सहसा पाहिले जात नाहीत. तर माझी एक विनंती आहे की तुम्ही जर या भागात आला तर निश्चितच पारगड फुकेरीला या बांद्यापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर गाव आहे फुकेरी, आणि फुकेरीच्या एका बाजूला पारगड आहे आणि एका बाजूला हनुमंतगड आहे. तुम्ही हनुमंतगडावर जर आला तर हनुमंतगड ते फुकेरी पारगड असा एक ट्रेक करता येतो. एक दिवसाचा ट्रेक आहे जो मी साधारणतः एक 15-20 वर्षापूर्वी केला होता. आता काहीच लक्षात नाही त्यातलं, कारण की खूप डेव्हलपमेंट झालेलं आहे, चेंजेस झालेले आहे. त्यावेळेस अगदी छोटंसं 4-5 कौलाचं गाव होतं, आता भयानक वाढलं आहे, मोठं झालं आहे. तर अशा पद्धतीनं किल्ला पाहून आपण निघतोय आणि किल्ल्यावर आल्यावर जी अनुभूती मिळते किंवा एक आत्मिक समाधान मिळतं ना मित्रांनो, अप्रतिम आहे खरंच. आणि किल्ले फिरले पाहिजेत, आपल्या घरातल्यांना, आपल्या लहान मुलांना, घरातल्या वयोवृद्धांना घेऊन या, कारण की काही किल्ले आहेत की जे इझी आहेत, खूप अवघड नाही आहेत, तर तुम्हाला घरातल्यांना, वयोवृद्धांना देखील घेऊन येता येईल. बरेच लोक घरातले, बऱ्याच तरुण पिढीला असं म्हटलं जातं, कारण रादर माझ्या घरात देखील म्हटलं जातं, ते डोंगरावर जाऊन तू करतोस काय? तर डोंगरावर जाऊन जे समाधान मिळतं ना या किल्ल्यांना बघण्यात आणि या किल्ल्यांचा इतिहास अनुभवण्यात, ते शब्दात वर्णन करता येत नाही. अक्षरशः हे दगड आहेत ना, बोलायला लागतात तुमच्याशी.
आणि हा अनुभव खूप जबरदस्त आहे. तुम्ही प्रेमात पडता सह्याद्रीच्या, त्यावेळेस सह्याद्रीतला प्रत्येक घटक तुमच्याशी बोलू लागतो आणि ती खूप अनुभूती जबरदस्त आहे. तुम्ही त्याच्यासाठी प्रेमात पडायला हवं, तुम्ही फिरायला हवं, सह्याद्री एक्सप्लोअर करायला हवा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, सह्याद्री एक्सप्लोअर करा, एक्सप्लोड करू नका. सह्याद्रीतली बरीच अशी ठिकाणं आहेत जी हिडन हिडन म्हणली जातात, hidden waterfall, hidden places, hidden temples. तर बॉस, ही हिडन वगैरे काही नाही आहेत. त्या त्या भागातले लोक तिथं ऑलरेडी जाऊन आलेले आहेत, आपल्यापेक्षा जबरदस्त फिरणारे लोक आहेत. आपणच त्यांना हिडन हिडन म्हणतो कारण आपण ते मीडियावर आणलं. परंतु मीडियावर आणण्याची जशी तुमची हौस भागली तशी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी देखील वाढली तिथं, की तुम्ही जर सोशल मीडियावर एखादी गोष्ट दाखवत असाल तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की ती गोष्ट जबाबदारीनं दाखवा. तिथं स्वतः कचरा करू नका आणि दुसऱ्या कोणालाही आठवणीनं सांगा की अशा ठिकाणी येऊन कचरा नाही करायचा. हे भाग क्लीन ठेवायचे, हे भाग स्वच्छ ठेवायचे आणि आता असाच इतिहास आपला जपायचा आहे. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आपण किल्ल्यावरून बाहेर पडतोय. किल्ल्याचा मुख्य दरवाजा हा भक्कम होता, त्याची बांधणी तुम्हाला इथं पाहता येईल, जबरदस्तच आहे. आणि तिथं आपली गाडी आणि किल्ल्याची ही माची होती बरं का, जबरदस्त असणार आहे त्यावेळेस बांधकाम वगैरे. किल्ल्याचं बुरुजाचे अवशेष दिसतात अजूनही मला. आणि तटबंदी सुद्धा भक्कम आहे किल्ल्याची. किल्ल्याला नैसर्गिक संरक्षण लाभलेलं आहे आणि चारी बाजूला तुम्हाला जंगल दिसत असेल तर त्या जंगलात किल्ला आहे. त्याच्यामुळं असा सुंदर वनदुर्ग चुकूनही चुकवू नका, या आणि आठवणीनं फिरून घ्या, कारण की आपले हे किल्ले आपले प्रेरणास्थान आहेत, प्रेरणास्त्रोत आहेत आणि जे आपण जतन केले पाहिजेत. तर तुमची गाडी घेऊन तुम्ही येऊ शकता आणि इथून किल्ला अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, तुम्हाला वर पाहता येतो. किल्ला खूप सुंदर आहे, फक्त जतन करा आणि माझ्यासोबत कनेक्टेड राहा. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपली जी संस्कृती आहे, आपली परंपरा आहेत, आपलं कल्चर आहे, हे मी माझ्यापरीनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथली नवीन नवीन ठिकाणं तुम्हाला दाखवतोय, परंतु ती ठिकाणं आपण जतन करायची आहेत, चांगल्या पद्धतीनं जपायची आहेत आणि फिरायची आहेत. आपल्याला ती अनुभूती घ्यायची आहे, जी अनुभूती इतिहास जतन केल्यानंतर येते, इतिहासातून मिळते आपल्याला, त्या प्रेरणा मिळतात आणि त्या प्रेरणा आपल्याला आपल्या आयुष्यात खूप उपयोगी पडतात असं मला वाटतं.